नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात ना थोडीशी वेगळी होते. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे की मी गावी गेलेले आहे डिलिव्हरीसाठी. बाळ निवांतात झोपलेला होता आणि तेल लावायचं चालू होतं सगळ्यांचंच. म्हणजे ॲक्च्युली माझं थोडंसं डोकं दुखत होतं, म्हणून आईला म्हटलं की आई मला जरासं तेल लाव. तर आई म्हणजे माझी आजी, मम्मीची मम्मी. आणि मग मी तेल लावायला लागले, म्हणजे आपली मम्मा तेल लावायला लागले म्हटल्यावरती लगेच गिरिजा म्हटली की मम्मा मला पण तेल लाव. मग गिरिजाला पण आईने तेल लावलं. आणि आमच्या राशी मॅडम आज दोन शेंड्या घालून बसल्या होत्या. ती म्हटली मम्मा मला पण तेल लाव. मग लगेच तिला पण तेल लावायला घेतलं.
लाव्या तुला पण लाव्या लाव्या ही बाटली
मामा, मामा,
जावा बसा जावा.
संपवायची.
मामा, मामा,
काय बा?
तेल बाब्या लाव घाल, केवढं घातलंय तेल लावलेलं नसल्यासारखं वाटायला ते बघ, ते ते तुझं पण तसं झालं.
आई, मामा, मामा, उठ, मामा, उठ,
काय? काय?
उठ
मामा, मामा,
उठ.
हम्म.
हिचं पण घेते, ही पण जाते बघा.
दीदी, ए,
ये बाय, तुला पण लाव, तुला पण लाव.
मामा, मामा,
बस बस.
हम्म.
हा बाबा, मी पण बसतो, मी पण बसतो.
आईला वाकायला लागायचं.
हा बाळा, तुझ्याजवळ बसतो. अगं I I I I I.
मामा,
हम्म.
मामा, आता, मामा, मामा.
असं ते होय नाही, ते बघ, तेल जरा जरासं तेव्हा काहीतरी अशी मालिश करायचं ते पोरासं केसांना.
मागच्या केस असलेला मागच्या.
तर आई म्हणजे माझ्या मम्मीची मम्मी, म्हणजे माझी आजी, पण माझ्या तीन मुलांची पणजी. तर परतुंड बघणं म्हणजे नातीची मुलं बघणं खूप भाग्याची गोष्ट असते. प्रत्येकाच्याच नशिबात हा दिवस येईलच असं नाही, खूप नशीब लागतं हा दिवस बघायला. आणि I think पूर्वीचे लोकं आहेत ना, तर त्यांच्या काही जणांच्या लाईफमध्ये हा जो दिवस आहे तर तो आला. आणि I think I आणि आम्ही खूप नशीबवान आहोत की ती आमच्या लाईफमध्ये आत्ता आहे. तर सगळ्यांना तेल लावून झालं, तर माझ्या चिमण्याला पण आता तेल लावायचं होतं, म्हणजेच बाळाला पण तेल लावायचं होतं. संध्याकाळी आम्ही त्याला तेल लावतो, मसाज करतो आणि मग संध्याकाळीच त्याला आम्ही आंघोळ घालतो. तर झाले असं की आता ह्या दोघींना मी जे काही करते ना तर ते सगळं उत्सुकता असते. आणि त्यात नवीन बाळ म्हणजे काहीतरी, म्हणजे आपल्याला पण तिथे जायचं आहे, काहीतरी करायचं असं त्या दोघींना पण असतं. तर अजून राशी तर काही आली नव्हती, तिचं लक्ष दुसरीकडे कुठेतरी होतं. पण गिरिजा म्हणजे तेल घेतलं ना की लगेचच येते. तिचं कसं असतंय की लहान बाळाला मला पण तेल लावायचं आहे, मला पण हे करायचं आहे, मला पण ते करायचं आहे, म्हणजे मम्मा जे करते ना बाळाला तर ते सगळं करायचं आहे. तर बाळाला मीच डे म्हणजे पहिल्या दिवसापासून तर काय नाही, पण सहाव्या दिवसापासून आम्ही त्याला मसाज आणि आंघोळ वगैरे जी आहे तर ती चालू केली. तर मीच मसाज करते आणि आता तिसरं बाळ आहे त्यामुळे मला खूप छान सवय आहे बाळाला मसाज वगैरे करायची. त्यामुळे गिरिजाच्या वेळेला माझी मोठी मम्मी करत होती मसाज आणि आंघोळ पण तीच घालायची, पण सगळ्या गोष्टी आम्ही जवळून बघितल्या होत्या. आणि थोड्या दिवसांनी तर मीच घालायला चालू केली. राशीला माझी मम्मी घालत होती आंघोळ आणि लगेचच पंधरा दिवसांनंतर मी घालायला चालू केली. आणि या बाळाला मसाज मी करते फक्त आणि आंघोळ जी आहे तर ती मी आणि माझी मम्मी घालते. तर गिरिजाचं कसं असतं, तू तेल लावतेस ना मम्मा बाळाला, तर मग मला पण तेल लावायचं आहे. मग ती गिरिजाला सांभाळायचं, कारण ती पण अजून लहान आहे, तिला पण अजून काही नाही कळत. मग तिला सांगावं लागतं की असं कर तसं कर, मग ती त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करते. तर लहान बाळाला मसाज करणं म्हणजे अगदी हलक्या हाताने मी मसाज करते. तर काही जणांचे कॉमेंट्स येतील अगदी हलक्या हाताने, कारण ते दिवसभर झोपून असतात, त्यामुळे फारशी हालचाल त्यांची होत नसते. त्यामुळे छान असा मसाज केला ना की मुलांना चांगली भूक पण लागते आणि तेल पाणी लागलं ना की मुलं चांगली मोठी होतात, अशी जुनी माणसं म्हणतात. तर राशीला समजलं की आम्ही मसाज करतोय, तर राशी पण लगेच आली आणि जॉईन झाली. तर त्या दोघींना कसं असतं की बाळाला हात लावायचा, त्याचा हात पकडायचा, पाय पकडायचा आणि आपण पण मी जे जे करते ना तर ते सगळं करायचं. तर मग त्या दोघींना व्यवस्थित सांभाळायला लागतं आहे आणि बाळाकडे पण बघायला लागते, कारण बाळ खूप छोटं आहे. त्यामुळे जरा जरी दोघींनी, गिरिजाला काही सवय नाही तशी, पण राशीला काय सवय आहे, मधूनच जर आपल्या मनासारखं नाही ना झालं तर मग कोचायची, अशी सवय आहे तिला. ती स्वतःला तेल लावून घेते आहे. तर पहिला पहिला या दोघी काय करायच्या माहिती आहे का, मी बाळाला मसाज करायला लागले ना की आपण पण माझ्या मांडीवरती झोपायचे, म्हणजे मला पण मसाज कर. तर नुकताच बेंदूर झाला होता ना, तर त्यामुळे घरामध्ये बैलं होती आणि मग लक्षात आलं की आपण शेतकऱ्याच्या थीममध्ये फोटोशूट बाळाचं करू शकतो. मग जे जे घरात सामान होतं ते थोडं घेतलं आणि थोडंफार एडिट पण केला आहे फोटो आणि मग बाळाचा छान असा फोटोशूट करून घेतला.
Kaloti, Kaloti,
baby काय करते बेबी?
baby, काय कला बेबी?
पाय लावायचं, हात लावायचं नाही.
Me.
तर सकाळ कधी चालू होते आणि दिवस संपतो कधी, तर हे काहीच लक्षात येत नाही. तर इतकी जास्त गडबड असते तीन बेबीजसोबत, कारण माझे दोन पहिले दोन मुली आहेत तर त्या पण छोट्याच आहेत आणि त्यांना सुद्धा पर्सनल अटेन्शन जे आहे ना तर ते द्यायला लागतं. म्हणजे राशी ना भरपूर वेळेला तिचं असं असतं की बाळाला ठेव आणि मला घेऊन बस, कारण भरपूर वेळेला तशी करते, कारण मी सुद्धा तशी करत होते अशी माझी मम्मी सांगते. ज्यावेळी माझा भाऊ झाला होता, आकाश झाला होता, तर त्यावेळी मी पण सेम करायचे, मला समजत होतं ना, तर मी पण सेम करायचे की त्याला कोणी घ्यायचं नाही, मलाच घ्यायचं. आणि सेम तसंच आहे ना राशी करते की बेबीला म्हणजे सारखं नाही करत ती, तशी ती खूप आता थोडंफार गिरिजाचं बघते ना की गिरिजा बाळाला पॅम्पर करते, <coughs> घेते, त्यामुळे ती पण मोस्ट ऑफ the time घेते बाळाला. पण कधी कधी म्हणजे ज्यावेळी तिला खूप झोप वगैरे येते ना तर त्यावेळी तिला मम्माच पाहिजे असते आणि त्यावेळी जर बाळ माझ्याकडे असेल ना तर मग तिला नाही ते चालत, ती बेबीला ठेव आणि मला घे असं तिचं चालू असतं. त्यामुळे असं खूप ह्याचं बिझी शेड्यूल टाईप असं शेड्यूल झालेलं आहे. आणि I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा व्हिडिओला आणि कॉमेंट करा. Thank you so much for watching. Keep supporting. Bye.